नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मोबाईलवरून आपण पीक विमा कशा प्रकारे भरू शकतो, तर त्याचे संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपले प्ले स्टोअर हे ओपन करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. तर प्ले स्टोअरमध्ये आपल्याला बघा क्रॉप इन्शुरन्स हे ॲप सर्च करायचे आहे आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचे मित्रांनो. ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर त्या ॲपला आपण ओपन करून घेऊया. तर येथे माझा ॲप इथे डाउनलोड होते. तर बघा, क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड झाला आहे. तर ॲपला आपण ओपन करून घ्यायचे. क्रॉप इन्शुरन्स ॲप ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होणार मित्रांनो. तर आपण क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या होम पेजला आलो आहेत. तर या ठिकाणी वरती बघा चेंज लँग्वेजचं ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे लँग्वेज चेंज करू शकता. तुम्हाला जे लँग्वेज कम्फर्टेबल वाटेल तेवढे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मी माझी लँग्वेज जी आहे ती मातृभाषा मराठी ठेवते. त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे मित्रांनो. पुढे ज्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा असा interface, log in in register करा, लॉग इन इन करा या बटनावर आपण क्लिक करूया मित्रांनो. तर इथं दोन ऑप्शन आहे, गेस्ट म्हणून पुढे जा आणि log in in register करा. तर आपल्याला या बटनावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर हा प्रविष्ट करायचा आहे. तर या ठिकाणी आपण मोबाईल नंबर प्रविष्ट करून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी एक लक्षात ठेवा की मागच्या वर्षी तुम्ही जो पीक विमा भरताना मोबाईल नंबर दिला होता, या ठिकाणी तोच मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला जी इन्फॉर्मेशन लास्ट टाईम भरली होती ती ऑटोमॅटिक या ॲपमध्ये पुढे येणार आहे मित्रांनो. तर आपल्याला तेवढा वेळ वाचणार आहे. त्यामुळे मी सजेस्ट करतो की तुम्हाला मागच्या वेळेस जो पीक विमा भरताना तुम्ही मोबाईल नंबर दिला तोच टाका. त्यानंतर OTP पाठवा बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला OTP टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी माझा OTP आला आहे, तर मी या ठिकाणी माझा OTP टाकून घेतो मित्रांनो. तर या ठिकाणी माझा OTP टाकून झालेला आहे. त्यानंतर आपण व्हेरीफाय करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर माझा OTP जो आहे तो व्हेरीफाय झाला आहे. तर या ठिकाणी आपल्याला खाली बघा PMFBY विमा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा आपला अर्ज हा चालू झाला आहे. तर या ठिकाणी आपलं स्टेट निवडायचे आहे. त्यानंतर आपलं ऋतू निवडायचं आहे, खरीप आणि रब्बी. तर आपण रब्बीमध्ये पीक विमा भरते, आपण रब्बीवर क्लिक करायचे आहे आणि योजना PMFBY आणि वर्षाने आपल्याला निवडायचे आहे 2025. त्यानंतर सबमिट करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची बँक डिटेल इथे या ठिकाणी आलेली. जर तुमचे 2-3 अकाउंटला हा नंबर लिंक असेल तर तुम्हाला तुमचे 2-3 बँक अकाउंट या ठिकाणी येतील मित्रांनो. तर आपल्याला ज्या बँकवरनं फॉर्म भरायचे त्या बँकच्या गोलसमोर आपल्याला टिक करायचे. तर माझ्या या ठिकाणी एकच बँक आहे, तो माझा एकच बँक या ठिकाणी आले. तुमच्या जर 2-3 बँक असतील तर तुम्हाला त्याचं ऑप्शन राहणार आहे की तुम्ही कोणत्या बँकमधून पीक विमा भरणार आहे. तर त्या दिसणाऱ्या गोलवर क्लिक करायचे आणि सेव्ह आणि पुढे ज्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. पुढे गेल्यानंतर बघा तुमचं या ठिकाणी पहिल्या नंबरला ऑप्शन आहे पासबुकनुसार शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी प्रविष्ट करायचे. त्यानंतर आपलं खाली बघा आधारनुसार नाव हे ऑटोमॅटिक आपल्याला येऊन जाईल. त्यानंतर खाली गेल्यानंतर आपला मोबाईल नंबर तो येणार आहे. त्यानंतर बघा नातेवाईकाचे नाव टाकायचे. त्यानंतर आपलं नातेवाईकाचं त्याचं शेतकऱ्याचे रिलेशन काय आहे ते टाकायचे. त्यानंतर खाली बघा वय टाकायचे आणि शेतकऱ्याचे लिंक टाकून द्यायचे. त्यानंतर शेतकऱ्याची कास्ट, जाती, श्रेणी कोणती ते टाकून द्यायची. ही सर्व माहिती पूर्ण भरायची मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्याची श्रेणी कुठली, ओनर आहे किंवा रेंटने लँड घेतले ते टाकायची आणि शेतकऱ्याचा प्रकार कुठला आहे तो स्मॉलच ठेवायचा मित्रांनो. तर एवढी माहिती आपल्याला पूर्ण या ठिकाणी भरून घ्यायची. त्यानंतर आपल्याला खाली बघा निवासाचे तपशील या ठिकाणी आपल्याला आपला पिनकोड प्रविष्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपलं राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली बघा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला उपजिल्हा म्हणजे आपला तालुका कुठला आहे तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर निवासी गाव म्हणजे आपलं गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आणि खाली बघा आपला पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. तर खाली बघा पत्ता जो आहे आपल्याला कमीत कमी 10 अक्षर तरी पाहिजे या पत्त्यामध्ये. तर आपला पत्ता टाकायचा आहे. आणि खाली बघा नामनिर्देशित व्यक्तींचे तपशील म्हणजे तुम्हाला अजून जर नॉमिनी लावायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही लावू शकता. त्या चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे आणि तुम्ही अजून आणखी 2-3 नॉमिनी जे तुम्हाला लावायचे आहेत ते नॉमिनी तुम्ही लावू शकता. त्यानंतर पुढे आपण सेव्ह करा आणि पुढे जा बटनावर क्लिक करायचे. तर या ठिकाणी आपल्याला बघा आपला जो पत्ता आहे तो कमीत कमी 10 अक्षर तर पाहिजे आपल्याला. तर आपण पुढे अजून 2-3 अक्षर ॲड करून घेऊया. तर आपण पुढे जा बटनावर क्लिक केलं. त्यानंतर या ठिकाणी बघा पिकाच्या स्थानाशी संबंधित तपशील. तर या ठिकाणी आपण आपला फॉर्म पिकाची माहिती आपण पुढे भरणार आहोत मित्रांनो. तर सर्वात पहिले आपण आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे, त्यानंतर आपल्याला तालुका निवडायचे आहे, त्यानंतर आपल्याला रेव्हेन्यू सर्कल निवडायचे. तर या ठिकाणी बघा रेव्हेन्यू सर्कल आपण निवडलेलं आहे. त्यानंतर आपण पुढे बघा ग्रामपंचायत आपल्याला निवडायची. तुमची कोणती ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत तुम्ही निवडायची. ग्रामपंचायतच्या खाली बघा लगेच आपल्याला विलेजसुद्धा निवडायचं आहे. विलेज निवडून झाल्यावर आपल्याला पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा पिकाचा प्रकार, आता आपल्याला पीक विमा हा स्टार्ट झालेला आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला वैयक्तिक पिकाचा पीक विमा भरायचा आहे की मिश्र पीक विमा, तर तुम्ही त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर सर्वप्रथम आपण वैयक्तिक पिकाचा पीक विमा भरूया. तर तुम्ही या ठिकाणी सर्वात पहिले वैयक्तिक या बटनावर आपल्याला क्लिक करून घेऊया किंवा मिश्र. सर्वप्रथम आपण वैयक्तिक पीक विमा भरूया. तर वैयक्तिकवर क्लिक करूया. त्यानंतर आपण पीक निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपला पीक निवडायचे आहे. त्यानंतर आपण पेरणीची तारीख या ठिकाणी निवडून घ्यायची. तर पेरणीची तारीख आपण या ठिकाणी निवडून घ्यायची.
तर पेरण्याची तारीख या ठिकाणी आपण निवडलेली आहे. त्यानंतर आपल्याला स्वामित्व म्हणजे स्वतःची जमीन आहे का बुवा, स्वतःची जमीन आहे असेल तर ओनर किंवा शेअर कॉपर, तर ओनर आपले ओनर जे तर ओनर या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा तुमचा सर्वे क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा खाता क्रमांक म्हणजे 8, तो खाता क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर पुढे बघा आपल्याला पुढे जा या बटनावर क्लिक करायचे आहे.
आणि पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो पाहू शकता तुमचं लँड व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे, तुमच्या जमिनीचा तपशील आलेला आहे.
पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं या ठिकाणी बघा तुमची सर्व लँडची माहिती या ठिकाणी येऊन जाईल.
8 खाते नंबर प्रमाणे तुमची जी जमीन आहे ती जमीन या ठिकाणी व्हेरीफाय झालेली आहे.
ती माहिती तुमची म्हणजे तुमचं खाते क्रमांक आणि गट क्रमांक 8 दोघं व्हेरीफाय झाले आहेत.
या ठिकाणी तुमच्या नावासमोर एक गोल चेकबॉक्स दिसतोय, त्या चेकबॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे.
तर या गोलवर आपल्याला क्लिक करायचे आहे. या गोलवर आपण क्लिक केल्यानंतर पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी विम्यासाठी जमिनीचे क्षेत्र, संपूर्ण उपलब्ध क्षेत्र तुमचं या ठिकाणी आलेलं आहे.
म्हणजे ही माहिती आपली ऑटोमॅटिक येऊन जाते. त्यानंतर आपल्याला पुढे जा बटनावर क्लिक करायचं आहे. तर पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघा तुमची जमीन किती आहे तेवढे क्षेत्र आपल्याला दाखवते.
या संपूर्ण क्षेत्रामधून तुम्हाला नक्की किती क्षेत्राचा पीक विमा सोयाबीनसाठी भरायचा आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे.
म्हणजे तुम्हाला जर मक्कासाठी किती क्षेत्र तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे त्या ठिकाणी तुम्ही क्षेत्र निवडायचे आहे.
जर तुम्हाला 1 हेक्टर क्षेत्र भरायचं असेल तर 1 टाका. जर तुम्हाला गुंठेवारीमध्ये 40 गुंठे 20 गुंठे असं टाकायचं असेल तर 0.20 टाका, 40 गुंठ्यासाठी 0.40 टाका.
त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती दाखवेल की तुम्हाला किती पीक विमा हा पेड करावा लागेल आणि त्यानंतर गव्हर्नमेंट किती टाकणार आहे आणि विमा कंपनी किती पैसे तुम्हाला टाकणार आहे.
मला या संपूर्ण क्षेत्राचा सोयाबीनचा पीक विमा भरायचा आहे. तुम्हाला किती भरायचा आहे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता.
तर या ठिकाणी बघा मी एवढे क्षेत्र 1.23 म्हणजे 1.23 हे क्षेत्र निवडलेले आहे.
मित्रांनो, तुम्ही क्षेत्र टाकल्यानंतर त्या क्षेत्राच्या प्रीमियमची माहिती या ठिकाणी येईल आणि तुम्हाला एवढ्या क्षेत्रासाठी किती प्रीमियम भरावा लागणार आहे, विम्याची रक्कम किती असणार आहे, संपूर्ण प्रीमियम किती असणार आहे, राज्य सरकार किती भरणार आहे, केंद्र सरकार किती भरणार आहे आणि शेतकऱ्याला किती भरायचं आहे ही संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
आणि या ठिकाणी मला देय रक्कम बघा 1426 रुपये एवढं मला लागणार आहे एका पिकासाठी. तर तुम्ही अशा प्रकारे तुमची जमीनचे क्षेत्र ते तुम्ही सिलेक्ट करायचे आहे, त्यानुसार तुम्हाला इथं पेड रक्कम ते दाखवणार आहे.
आणि खाली पुढे जा हे बटन दिलेलं आहे, पुढे जा बटनवरती क्लिक करा.
तुम्ही जर तिथं कमी केली तर तुमची पेड रक्कमसुद्धा कमी होणार आहे.
आता मित्रांनो तुमचं एक पीक या ठिकाणी ॲड झालेलं आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जेवढी जमीन एका पिकासाठी लावायची आहे तेवढे तुम्ही लावू शकता.
जर तुम्हाला वेगळं पीक ॲड करायचं असेल तर अधिक पिकं जोडा या बटनवरती क्लिक करून पुन्हा एकदा तुमच्या जमिनीची माहिती भरायची आहे, पिकाची माहिती भरायची आहे.
त्यानंतर आपण पुढे जा. या ठिकाणी बघा आपलं पीक हे लागलेलं आहे. त्यानंतर इथं खाली बघा अधिक पिके जोडा, म्हणजे तुम्हाला अजून मक्याऐवजी कापूस लावायचा असेल, सोयाबीन किंवा दुसरं अजून आणखी एखादं पीक लावायचं असेल तुम्ही लावू शकता.
8 खाते क्रमांक सर्वे नंबर टाकून तुम्हाला पुन्हा एकदा पीक निवडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कितीही पिकं लावू शकता तुमच्या क्षेत्रानुसार.
परत सेम माहिती डिस्ट्रिक्ट, परत स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, परत रेव्हेन्यू सर्कल सिलेक्ट करायचं, सेम प्रोसेस आहे, सेम परत याच ठिकाणी तुम्ही या सेम माहिती भरून त्यानंतर पुढे जा बटनावर आपण क्लिक करून घेऊया.
तर आपण या ठिकाणी एका पिकाचा पीक विमा भरतोय, त्यासाठी मी एक पीक या ठिकाणी लावलेलं आहे. आता पुढे जा बटनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करताना लक्षात ठेवा, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पासबुक किंवा तुमचा चेक अपलोड करायचा आहे.
पुढे गेल्यावर या ठिकाणी बघा आपल्याला डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला पासबुक लागणार आहे, जमिनीचे रेकॉर्ड लागणार आहे आणि पेरणीचे प्रमाणपत्र म्हणजे पीक पेरा या ठिकाणी आपल्याला लागणार आहे.
त्यानंतर जमिनीच्या रेकॉर्डसाठी तुम्हाला 8 किंवा 7/12 अपलोड करायचा आहे आणि पीक पेरणी प्रमाणपत्र या ठिकाणी 7/12 8 सुद्धा पर्यायी देण्यात आलेला आहे.
तर हे डॉक्युमेंट आपण कशा प्रकारे अपलोड करायचं तर या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघा पासबुक आपण अपलोड करून घेऊया.
जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही अपलोड केलं तरी काहीही अडचण येणार नाही, किंवा पीक पेरा प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे नसेल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड नाही केलं तरी काहीही प्रॉब्लेम नसणार आहे.
तर पासबुक अपलोड करण्यासाठी आपल्याला बघा आपण पासबुक कशा प्रकारे अपलोड करू शकतो या ठिकाणी.
मात्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही अपलोड करून घ्या.
तर आपल्याला 2-3 ऑप्शन दिसणार आहे या ठिकाणी.
कसं अपलोड करायचं पहा. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आहे पासबुक.
पहिले आपल्याला कॅमेऱ्याचं ऑप्शन येणार आहे, त्यानंतर फाईलचं ऑप्शन येणार आहे.
पासबुकच्या खाली कॅमेरा ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्या कॅमेरावरती क्लिक करायचं आहे, परमिशन अलाव करायचे आहेत.
तर ते आपल्या सोयीनुसार आपण ते सिलेक्ट करायचं आहे, जसं आपल्याला सोयीस्कर पडेल तसं. तर चला जरा मग आपण सर्वात पहिले आपले डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करून घेऊया.
आता या ठिकाणी पाहू शकता पुढे 3 ऑप्शन तुमच्यासमोर ओपन झालेले आहेत. एक म्हणजे PDF, दुसरा गॅलरी आणि तिसरा camera.
तर या ठिकाणी बघा तुम्हाला PDF पण मिळणार गॅलरी आणि कॅमेरा.
जर तुमच्याकडे डॉक्युमेंट PDFमध्ये सेव्ह केलेले असतील तर PDFवरती क्लिक करा.
तर आपल्या सोयीनुसार आपण कुठलं ऑप्शन निवडायचं ते आपण डिपेंड करायचे.
तुमच्या गॅलरीमध्ये डॉक्युमेंट सेव्ह असतील तर गॅलरीवरती क्लिक करून घ्या.
तर सर्वात सोपी पद्धत मी सांगतो, तुम्ही आपले सर्व डॉक्युमेंट जे गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवा, ते सर्वात सोपं पडतं सिलेक्ट करायला, कारण की कॅमेऱ्याची क्वालिटी कमी जास्त होऊ शकते.
आणि जर डॉक्युमेंटची प्रत तुमच्याकडे उपलब्ध असेल तर कॅमेऱ्याने फोटो घेऊन सुद्धा या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता.
त्यामुळे आपण सर्वात फॉर्म भरायच्या पहिले सर्व फोटो जे ते काढून घ्यायचे आणि त्यानंतरच मग फॉर्म भरायला आपण सुरुवात करायची, कारण की असं डायरेक्ट फोटो काढला तर कॅमेऱ्याची जी क्वालिटी कमी जास्त होऊ शकते, ते आपला फोटो जो येतो चांगला येणार नाही आणि भविष्यामध्ये आपला फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात.
आता आपण गॅलरीतून डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत. त्यासाठी पाहू शकता आपली गॅलरी ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपलं जे कोणतं डॉक्युमेंट असेल ते सिलेक्ट करून घ्या. अशा पद्धतीने तुमचं डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. त्यानंतर जमिनीचा रेकॉर्ड सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला अपलोड करायचा आहे. गॅलरीमध्ये डॉक्युमेंट ठेवण्यात आलेले आहेत ते पाहू शकता.
त्यामुळे आपण सर्वात पहिले फोटो काढून घ्यायचे आहे, त्यानंतर अपलोड करायचे.
अशा पद्धतीने अपलोड करून घ्या. पीक पेरणी प्रमाणपत्र सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला अपलोड करायचं आहे.
तर आपण या ठिकाणी बघा आपले पासबुक जे अपलोड करून घेतलेले सेम त्याच प्रकारे आपण
मित्रांनो, पीक पेरा जर तुमच्याकडे नसेल तर पीक पेराची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो पीक पेरा तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करून यावरती माहिती भरू शकता.
आपल्या जमिनीचा रेकॉर्डसुद्धा आपण अपलोड करून घेऊया. त्यानंतर आपण पेरणीचं प्रमाणपत्रसुद्धा आपण अपलोड करून घेऊया. तर मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट आपण गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करून झालेले आहेत.
त्यानंतर पुढे जा बटनवर आपल्याला क्लिक करायचे. खाली बघा,
आता सबमिट करा या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
पुढे आल्यानंतर आपल्याला शेवटची प्रोसेस राहील ती म्हणजे आपली पेमेंटची प्रोसेस राहील.
त्यानंतर आपला पॉलिसी नंबर अशा पद्धतीने जनरेट झालेला असेल. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची ती म्हणजे पेमेंटची.
तर या ठिकाणी थोडं लोड घेते. या ठिकाणी आपले डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे.
त्यासाठी आपल्याला पुढे जा बटनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपण बघा या ठिकाणी आपले एकूण क्षेत्र आणि शेतकऱ्यांचं शेअर्स या ठिकाणी बघा सर्व माहिती आहे.
मित्रांनो, पुढे जावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पेज तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. आता पेमेंट करण्यासाठी पुढे जा हे बटन तुमच्यासमोर आलेलं आहे.
पुढे जा. आता आपण पेमेंटच्या पेजवर या ठिकाणी आलो आहोत मित्रांनो.
पेमेंट करण्यासाठी पुढे जा या बटनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं पेमेंट करून घ्या.
पेमेंट करण्यासाठी आपले पुढे जा. या ठिकाणी आपला जो फॉर्म आहे तो या ठिकाणी
मित्रांनो, तुमचं पेमेंट झाल्याच्या नंतर या ठिकाणी माझ्या पॉलिसीज यामध्ये तुमची पॉलिसी दाखवली जाईल.
म्हणजे 90% आपला फॉर्म झालेला आहे.
या ठिकाणी तुमची सर्व माहिती, खरीप हंगाम, त्यानंतर योजना कोणत्या वर्षीची, ही संपूर्ण माहिती निवडून घ्या.
आपल्याला फक्त आता पेमेंट करायचं आहे. पुढे पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो आपण डायरेक्ट होम पेजला येणार आहेत. तर त्या ठिकाणी माझ्या पॉलिसीजमध्ये आपण चेक करूया आपला फॉर्म सबमिट झाला की नाही.
माहिती निवडल्याच्या नंतर पुढे जा बटनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची पेड पॉलिसी दाखवली जाईल.
या ठिकाणी महाराष्ट्र आपलं स्टेट सिलेक्ट करून घेऊया.
या ठिकाणी क्लिक करून तुम्ही प्रिंट रिसिप्ट सुद्धा करू शकता.
परत सेम खरीप, त्यानंतर PMMJY या ठिकाणी सिलेक्ट करून घेऊया.
या ठिकाणी सर्वात खाली पाहू शकता रसीद डाउनलोड करा. या ठिकाणी क्लिक करून तुमची रिसिप्ट, तुमची पावती तुम्ही प्रिंट करू शकता.
त्यानंतर या ठिकाणी तुम्ही आपला जो फॉर्म आहे तो आपण सबमिट झालेला आहे, पेमेंट पण येईल आणि आपली पॉलिसी राहणार आहे.
अशा पद्धतीची रिसिप्ट तुम्हाला यावर्षी येणार आहे.
ही पॉलिसी तुम्ही ओपन पण करून बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची पीक विमा भरण्याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती.
तर या ठिकाणी बघा आपली पॉलिसी अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याची पॉलिसी येणार आहे पीक विमा भरल्यानंतर मित्रांनो.
शेतकऱ्यांना अगदी सहजपणे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पीक विमा भरता येतो. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.